आज दिनांक 12 जानेवारी 2026. आज रोजी जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा येथील विकास कामे अविरतपणे चालू आहेत आणि अखंडपणे चालू आहेत. आता पहा, हे आमचे विठ्ठलराव अतिशय व्यवस्थित पद्धतीने कलर मिक्स करत आहेत आणि तुम्ही पाहू शकता, आमच्या शाळेमध्ये आज रोजी ट्रॅक्टर उभा आहे, म्हणजे वेळेवर येणाऱ्या कामाकरता आज पण आमच्या शाळेत ट्रॅक्टर उभा आहे. आता पहा, हे आमचे विठ्ठलराव दवणे पालक, भांडवले पालक, आमचे माजी अध्यक्ष राजरतन दवणे, ते आता काही इमर्जन्सी कामानिमित्त बाहेरगावी गेले आहेत, ते पण उपस्थित होते आणि आमचे इतर प्रतिष्ठित पालक. पहा, हे आहे पहा, आमच्या म्हणजे काम अविरतपणे चालू आहे आणि अतिशय व्यवस्थित असं चालू आहे. झाडाच्या खोडाला कलरिंग करण्याकरता आमचं आता हे कलर मिक्स करणं चालू आहे, कारण आता सगळ्या वस्तूंना कलरिंग करणं झालेलं आहे. आता आमच्या शाळेच्या परिसरात असलेलं आता हे कंपोस्ट खत आहे, ज्यामध्ये वेस्टेज वस्तू, निरुपयोगी वस्तूपासून आम्हाला खत बनवायचं आहे. आता यानंतर तुम्ही पाहू शकता की आमचे अध्यक्ष जे आहेत ते झाडांना पाणी टाकत आहेत, कारण आता आमच्या शाळे परिसरामध्ये झाडांची संख्या भरपूर झालेली आहे. आता या झाडांसाठी आम्हाला ठिबक सिंचनाची व्यवस्था करायची आहे, पण आता काम चालू आहे ठिबक सिंचनाचं, पण त्या अगोदर आमचे अध्यक्ष पहा किती छान अशा पद्धतीने झाडांना पाणी देत आहेत. आणि आम्हाला सर्व झाडं जगवायचे आहेत आणि सर्व झाडांना मोठे करायचं आहे आणि हे आमचं काम अविरतपणे चालू आहे झाडांना पाणी देण्याचं. हे पहा, हे आमचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे नंदकुमार वानखेडे. आणि पहा, हे आज आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी बनवलेले मॉडेल आहेत. हे आमच्या शाळेची प्रतिकृती आहे. हे ऋतुचक्र आहे, आमच्या विद्यार्थ्यांनी बनवले. आणि हे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणचं मॉडेल आहे. आता हे इस्रोचं आहे पहा, सॅटेलाईट लॉन्चर. आणि हे खंडग्रास, खग्रास, सूर्यग्रहणची माहिती आहे पहा. हे अतिशय छान अशा पद्धतीने बनवले आमच्या विद्यार्थ्यांनी. पहा, सॅटेलाईट लॉन्चर जे आहे आपलं इस्रोचं, त्यामध्ये आपले हे सैनिक जिथे तैनात आहेत. आता पहा, हे फिरतं चंद्रग्रहण सूर्यग्रहणचं मॉडेल आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी अतिशय छान अशा पद्धतीने बनवले. पहा, तो किती मस्त फिरत आहे. कारण सूर्य, चंद्र, पृथ्वी एका रेषेत येतात, त्यावेळेस जे काही ग्रहण होते याची माहिती आमचे विद्यार्थी देत आहेत. आता आमचं शाळेचे मॉडेल बनवणारे दोन विद्यार्थी अंजली वानखेडे आणि पंकुडी दवणे आणि हे मॉडेल बनवणारे आमचे चार विद्यार्थी आहेत, साक्षी दवणे, सांची दवणे, राधिका वानखेडे आणि अंजली हिंगडे. आता हे आमचे चार विद्यार्थी आहेत. खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण बनवणारे दोन विद्यार्थी राधिका पवार, सृष्टी वानखेडे आणि पृथ्वीच्या परिवलनचं मॉडेल बनवणारे स्नेहल दवणे, श्रद्धा सूर्यवंशी हे विद्यार्थी आहेत. ओके.